नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल तुम्ही. मीही बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा विषय खूपच महत्त्वाचा होणार आहे, तर प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा आणि मी कोण बोलते ह्या गोष्टीवर फोकस नका टाकू. मला काय बोलायचं आहे माझ्या व्हिडिओमधून, तुम्हाला काय तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ह्या गोष्टीवर तुम्ही जास्त लक्ष द्या. आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बहुतेक लोकांना छोट्या छोट्या गोष्टीला इतकं महत्त्व देत आहे ना, इतकं महत्त्व देत आहे ना. आज पण मी बघते टेन्शन, डिप्रेशन खूपच खूपच घेत आहे काही लोक. ते तुम्ही टेन्शन डिप्रेशनकडं इतकं लक्ष का देत आहे तुम्ही? त्यांना इतकं महत्त्व का देत आहे? ते इतके महत्त्वाचे आहे का? बाकी तुमच्या आयुष्यामध्ये दुसरं काहीच नाही आहे लक्ष देण्यासारखं. तुम्ही इतर गोष्टीवर फोकस करा ना. आता तुम्हाला सांगायला मला आवडेल, समजा एखाद्या रस्त्यावर, उदाहरण देते मी, एखाद्या रस्त्यावर तुम्हाला चालायचं आहे, पण त्या रस्त्यावर भरपूर अडचणी आहे, भरपूर. पण एक पॉईंट असा आहे की त्या पॉईंटला बघून तुम्हाला त्या रस्त्यावर चालायचं आहे. मग तुमचा फोकस कशावर हवा आहे की आपल्याला एका गोष्टीसाठी त्या रस्त्यावर चालायचं आहे, पण त्या रस्त्यावर चार गोष्टी चुकीच्या आहे. त्या चार गोष्टीवर तुम्हाला अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे. कारण मी बहुतेकांना बघते, तुम्हाला जर रस्ता तोच त्याच रस्त्यावर चालायचं आहे, मग दुर्लक्ष करा ना. दुर्लक्ष तर करा करा. आणि तुम्हाला आता एक सर्वात मोठा पॉईंट सांगणार आहे की तुम्हाला ज्या त्या जुन्या रस्त्यावर चालायचं आहे ना, माझा बघा तुम्ही परत तुम्हाला सांगते मी की मला काय बोलायचं आहे, मी कोण बोलते ह्या गोष्टीवर लक्ष नका देऊ. मला काय बोलायचं आहे तुम्ही त्या गोष्टीवर लक्ष द्या की मी काय बोलते. तुम्हाला जुन्या रस्त्यावरच चालायचं आहे, पण त्या जुन्या रस्त्यावर भरपूर दुःख, टेन्शन, डिप्रेशन आहे. पण त्या रस्त्यावर कसं चालायचं आज त्याचा एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगायला मला आवडेल. आणि तो उपाय खरंच तुम्हाला खूपच म्हणजे खूपच फायद्याचा ठरणार आहे आणि बहुतेकांना माहिती पण आहे. पण पुन्हा एकदा मला असं वाटलं की काही लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचावा आणि काही लोकांना थोडंफार तरी म्हणजे मोटिवेट होतील. कारण मी बघते ना, असं खूप ठिकाणी घडते की रस्त्यावर, जुन्याच रस्त्यावर चालायचं आहे, पण त्या जुन्या रस्त्यावर चालायलाच तुम्हाला सांगू खूप खूप टेन्शनचा रस्ता येतो. फक्त एकच कारण असं आहे की त्या एका कारणाला बघून त्या रस्त्यावर चालायचं आहे. तर मग तुम्हाला सांगते, सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला शांत ठेवणं. जितकं तुम्ही शांत राहाल तितकं तुम्ही फायद्यात राहील. तुम्ही शांत राहणार नाही तर रस्ता तुम्हाला इतका अवघड वाटेल, इतका अवघड वाटेल ना, म्हणजे असं पावलं पावली तुम्हाला तो रस्ता कठीणच वाटेल, कुठूनसुद्धा तुम्हाला तो सोपा वाटणार नाही आहे.
आणि जर तुम्ही विचार केला की नाही, आपल्याला एका गोष्टीसाठी त्या रस्त्यावर चालायचंच आहे, पूर्ण रस्ता तुम्हाला मोकळा भेटेल. फक्त तुम्ही स्वतःला शांत करा आणि शांत राहायला शिका. आणि जितकं होईल तितकं, बोलतात ना, बहिरं, मुकं आणि आंधळं व्हावं लागेल तुम्हाला. या तीन गोष्टी खरंच तुम्ही फॉलो करा. सांगते काय, अर्धं टेन्शन आयुष्यातलं कमी होऊन जाणार आहे. आणि मला जे बोलायचं आहे ना ते तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि माझ्या फक्त बोलणं ऐकून म्हणजे डोक्यातून काढू नका. मी जे आज बोलली आहे ना, ऐकून सोडू नका तुम्ही ते, कारण खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण आज पण मी बघते की बहुतेक लोक म्हणजे खूपच म्हणजे खूपच टेन्शनमध्ये जगतात. आणि मला असं वाटलं की नाही, आपण हा व्हिडिओ बनवावा आणि आपल्या भावांपर्यंत, बहिणीपर्यंत पोचवावा. कारण बहुतेकांच्या आयुष्यामध्ये असं आहे की रस्ता त्यांना जुनाच रस्ता धरायचा आहे, पण त्या जुन्या रस्त्यावरच खूप म्हणजे एकदम टेन्शन, दुःख आणि डिप्रेशन आहे त्या रस्त्यावर. पण तुम्हाला सांगते ना, आपण जितका जसा विचार करणार ना तसं तुम्हाला रस्ता भेटणार आहे. तुम्ही चांगला विचार करा, रस्ता तुम्हाला मोकळा भेटेल एकदम टेन्शन फ्री. आणि स्वतःला तुम्ही जितकं शांत कराल ना तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि जे तुमच्या कामाचं नाही आहे ते ऐकणंच सोडून द्या. कारण बोलतात ना, काही गोष्टींमध्ये गुंग बहिरं झालेलंच आपल्या फायद्याचं ठरतं. कारण तुम्ही नको त्या गोष्टी ऐकून स्वतःला डिस्टर्ब करून घ्याल तर तुम्हाला त्या रस्त्यावर चालणं अवघड नाही, अवघडच अवघड होऊन जाणार आहे. म्हणून जितकं होईल तितकं स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण बहुतेकांच्या आयुष्यामध्ये असं आहे, काही लोक जुना रस्ता सोडून देतात, पण काही लोकांना ते नाही जमत. आणि मी असं कोणाला सांगणार पण नाही की ज्या रस्त्यावर अडचणी खूप आहे तो रस्ता तुम्ही सोडा, असं मी कधी कोणाला सांगणार पण नाही आहे. कारण सहसा मीच कधी सोडत नाही. <laughs> मीच कधी कधी म्हणजे अशा गोष्टी करतच नाही आपण की खूप टेन्शन आहे ते, म्हणजे त्या रस्त्यावर खूप अडचणी आहे, आपण तो रस्ताच सोडून द्या. तर असं रस्ते सोडल्याने काहीच बदल घडत नाही आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून जो रस्ता आहे ना त्या रस्त्यावर स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमध्ये बदल करा, आपोआप रस्ता तुम्हाला सोपा वाटेल आणि एकदम कट बोलतात ना त्याच्यावर तुम्हाला म्हणजे असं टेन्शन दिसणारच नाही. तुम्ही स्वतःमध्ये फक्त बदल करा दोन गोष्टीचा. एक तर स्वतःला शांत करा आणि गुंग बहिरं होऊन जा काही दिवसासाठी. आणि ज्या गोष्टीवर तुम्हाला फोकस करायचा ना त्या गोष्टीवर तुम्ही फोकस करा जास्त. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला लाईक, फॉलो करा आणि नवीन कोणी असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye YouTube family.